तर सोनाली पाहू शकतायत अभ्यास करते आणि बाकीचे घरचे खुरपीत आहेत. बाया लावून खुरपणी चालू आहे आमची. आणि सोनालीला बांधायच्या कडेला आहे का नाही लिखाण काम करत बसलेली आहे.
तर बस कसलं तरी वाटतंय, बंद करा.
तिला पण कसलं तरी वाटतंय की ती बसली आहे लिहित आणि बाकीचे काम करते. कसं वाटतंय का? एक्सक्यूज मी, हॅलो, नमस्कार मॅडम.
बस बंद करा.
आपल्या फिलिंग सांगा ना, कशा वाटतात तुम्हाला? तुम्ही ह्या मस्तपैकी बांधाच्या कडेवरती बसून अभ्यास करतायत आणि घरचे बाकीचे खुरपण करतायत शेतामध्ये. एक मिनटं तुमचं मनोगत व्यक्त करा बरं.
वाटायचं काय, मी पण खुरपिले थोडा वेळ, मग इतकं लिहायला की मग संध्याकाळी घरी गेलो पण लिहायला टाईम भेटत नाही. मग काय करू, थोडं लिहिते, थोडं खुरपीते, थोडं लिहिते. म्हणजे खुरपिले असं नाही वाटलं पाहिजे की लिहून नाही झालं, लिहिलं असं नाही वाटलं पाहिजे की खुरपिलं नाही. त्यामुळे दोन्ही सोबत चालू आहे.
म्हणजे दोन्ही गोष्ट सोबत करायच्या.
थोडं खुरपायचं, थोडं लिहायचं.
ओके ओके. म्हणजे खुरपीला मग घरात म्हणजे वाटलं पाहिजे खुरपीला पण अभ्यास पण केला असं वाटलं पाहिजे. अच्छा अच्छा. आणि जर हे जर तू आज नाही लिहिलं तर उद्या कॉलेजला तुला बसून देणार नाहीत का?
ते गुरुवारीच कळेल मला नाही लिहिल्यावर. आता नाही कळायचं, जेव्हा बाहेर काढते ना तेव्हा तुम्हाला फोन लावते डायरेक्ट.
अच्छा अच्छा अच्छा. <coughs> हम्म, हम्म, हम्म.
लावला होता ना एकदा,
लगेच हॅलो, हा सोनालीचे मिस्टर का? सोनालीचा अभ्यास अपूर्ण आहे, तिला वर्गात घेऊ का नको?
वर्गात बसून देऊ का?
हो सर, घेणार आहो सर.
एवढी वेळ जाऊ दे सर,
एवढे वेळ जाऊ द्या, पुढच्या वेळेस त्या नक्कीच पूर्ण करेल.
नाही असं म्हणावं लागतं, नक्की काय नाही.
ठीक आहे. आता सध्या खूप संघर्ष चालू आहे सोनाली. या संघर्षाचा आहे ना काहीतरी झालं पाहिजे, जीवनात काहीतरी सक्सेस झालं पाहिजे. मी तर फार ह्याचा दहा बारा दिवसात वैतागलेलो आहे मी. असं मनस्थितीच माझी जागेवरती नाही. एवढं वर्षे व्यवस्थित अभ्यास कर. एक विषय बॅकला राहिला आहे तो पण अभ्यास करून काढ बाबा. तर पाहू शकतात मित्रांनो, हे आमचा उडीद. आता फक्त उडीदच म्हणता येईल कारण की यातली तूर आमची जळालेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहिलेलंच आहे कसं काय जळाले चुकीच्या तणनाशक मारल्यामुळे.
अगोदरच बाया लावून खुरपीला असतं ना, अगोदर पण एवढंच बाया लागणार होतं.
जाऊ दे आता, काय तळतळ करते.
याच्यामुळेच म्हणलं होतं मी अभ्यासामुळं मला संघर्ष.
मी काय म्हणतोय, एकदा जर साडेसाती माग लागली किंवा एखादा जर देव आपला देव जर परीक्षा घ्यायला लागला तर लय कठीण परिस्थितीला सामोरं जावं लागतं माणसाला.
आणि डबल तेवढ्या बाया पण लागल्या आणि खुरपावं तर लागलेच.
तीच गत झाली आपली आता सध्या. आपले आहे ना काय म्हणतात, वाईट परिस्थिती, वाईट वेळ चालू आहे. आता त्या वेळेवरती आपल्याला मात करायचं आहे. दोन तीन दिवस झाले व्हिडिओ पण नाही तर यूट्यूबला, म्हणजे असं टाकायची इच्छाच नाही राहिली असं, म्हणजे ना समजून घेऊ शकतायत मित्रांनो. काय
बायाच्या गप्पा ऐकते.
एवढं लांबूनच ऐकते का तुझ्या कानात का एवढं लांब ऐकायला? तर पाहू शकतात शेतातला पसारा, जेवण वगैरे करून.
अजून पण दहा पानं लिहायची.
मग आता गवत कधी गोळा करायचं आहे तुझं झाल्यावरती का?
नाही, दोनच पॉईंट लिहिते.
ठीक आहे, दोन पॉईंट ले, तोपर्यंत मी व्हिडिओ पाहतो, म्हणजे एडिटिंगचं पाहतो. हां.